Hello everyone, Fashion Gallery Online या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, कारण खूपच प्रीमियम क्वालिटीमध्ये आज korean क्रिस्टलमध्ये इयरिंगचं कलेक्शन हँडमेडमध्ये मी तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो प्लीज माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कलेक्शन कसं वाटलं हे शेवटी कमेंटमध्ये जरूर लिहा. छोटासा व्हिडिओ असणार आहे, जास्त मोठा नसणार आहे. सो प्लीज पुढच्या वेळेस तुम्हाला आणखी कुठलं कलेक्शन बघायचं आहे ते मला कळवा. एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आपल्याकडे सर्व प्रकारचं कलेक्शन मिळून जाणार आहे. त्याच्यामध्ये western, Indo western, Turkish, anti tarnish, Maharashtrian jewellery, मोत्याची ज्वेलरी, रजवाडी ज्वेलरी अशा प्रकारचं असंख्य पारंपरिक दागिने 1 ग्रॅममध्ये, 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये मिळणार आहे, मायक्रो प्लेटिंगमध्ये सर्व प्रकारचं कलेक्शन ब्रायडल, सेमी ब्रायडल आपल्याकडे मिळून जाणार आहे. सो प्लीज आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. हे बघा, अतिशय युरोपियन स्टाईलमध्ये सँडेलियर लुकमध्ये जाणारे अतिशय प्रीमियम क्वालिटीचे earrings मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला मी ते दाखवते, डिटेलिंग सांगते त्याची. हे बघा, आधी तुम्ही त्याची लेंथ बघा. हे 4 बोटे आहेत, त्याच्यानंतर 3. लेंथ बघा किती आहे. इथे हे पूर्णपणे क्रिस्टल आहेत, korean क्रिस्टलचं काम दिलेलं आहे. छोटे छोटे फ्लॉवर्स आहेत आणि इथे व्हाईट पर्ल आणि गोल्डन पर्लचं काम दिलेलं आहे मैत्रिणींनो. इथे पूर्णपणे क्रिस्टल आहेत. इथे एक छोटंसं बेल, मॉर्निंग बेलप्रमाणे एक हँगिंग दिलेलं आहे, त्याच्या पण क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये आणि हे मोत्याचे हँगिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग, ज्वेलरीची फिनिशिंग बघा, कुठेही इरिटेशन होणार नाही आहे. ही अतिशय प्रीमियम क्वालिटीचे हँडमेडमध्ये korean चे earrings आहे. शोरूम पीसेस आहेत मैत्रिणींनो. सहजासहजी तुम्हाला मार्केटमध्ये हे पीसेस मिळणार नाही आहे आणि एवढ्या अफोर्डेबल रेंजमध्ये तर मिळणारच नाही आहे. बघू शकताय तुम्ही लेंथ. तर ह्या इयरिंगची प्राईस जाणार आहे. ज्यांना कुणाला बुक करायचं आहे माझ्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवरती याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे बुकिंगसाठी. अवेलेबलचा मेसेज आल्यानंतरच पेमेंट नंबर पाठवला जाईल, कारण ह्याचे अगदी 2-2 3-3 पीसेसच लेफ्ट आहेत माझ्याकडे. सो ज्यांना ज्यांना बुकिंग करायची आहे फास्ट बुकिंग करा. इथे कलर आहे याचा थोडासा ग्रीनिश आहे, डार्क मेहंदी ग्रीन, थोडासा लाईट ग्रीन, पॅरेट ग्रीन, थोडासा पर्पलिश आणि असे 3-4 कलर मिक्स येणार आहे याच्यामध्ये. थोडासा रेनबो टाईप जात आहे. याची प्राईस असणार आहे 350 रुपीज प्लस शिपिंग. महाराष्ट्रासाठी शिपिंग असणार आहे 60 रुपीज, आउट ऑफ महाराष्ट्र असणार आहे 80 रुपीज. एका शिपिंगमध्ये तुम्ही कितीही ज्वेलरी ॲड ऑन करू शकता 800 ग्रॅमपर्यंत. आणि माझ्याकडे तुम्हाला जी तुमची बुकिंग आहे ते तुम्ही पार्सल होल्डसुद्धा करू शकतात मैत्रिणींनो, 2 वीकपर्यंत, 2 आठवड्यांपर्यंत तुम्ही होल्ड करू शकता. अगेन बघा, सेकंड पीसकडे बघूया. इथे पण मॉर्निंग बेलप्रमाणे तुम्हाला पर्पल कलरमध्ये आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. ग्रीन आणि थोडंसं मेहंदी ग्रीनचं कॉम्बिनेशनमध्ये लीफ दिलेलं आहे. याप्रमाणे तुम्हाला एक इथे पण क्रिस्टल बीड्स आहे, मॉर्निंग बेल म्हणतात ना ह्याला. आणि इथे पण एक खूप चांगल्या क्वालिटीचं ब्ल्यू कलरचा एडिस्टोन दिलेला आहे सेरोस्की, याप्रमाणे हे आहे. आणि हे पूर्णपणे तुम्ही आवाज बघा, हे पूर्णपणे ग्लास असणार आहे, korean क्रिस्टल असणार आहे, हे प्लास्टिक नाही आहे मैत्रिणींनो. सो ज्यांना ज्यांना बुक करायचं असेल, याची डिटेलिंग जास्त नाही आहे, याला बॅक साईड एवढंच आहे, हँगिंगमध्ये दिलं आहे. ह्याची पण प्राईस असणार आहे 350 रुपीज प्लस शिपिंग. खूप हटके कलेक्शन आहे. प्लीज एकदा एक पीस मागवून तुम्ही क्वालिटी चेक करा मैत्रिणींनो, तुम्हाला राहवलं जाणार नाही, इतकं सुंदर कलेक्शन आहे. लेंथ पण अच्छी खासी आहे, तुमच्या शोल्डरपर्यंत कदाचित येऊ शकेल. आता मी मापलेली नाही आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.25 ते 1.5 इंचापर्यंत येऊ शकेल. चला तर पुढच्या कलेक्शनकडे वळूया. याची प्राईस असणार आहे 350 rupees. Then third one is also येणार आहे पुन्हा सँडेलियर लुकमध्ये, जे की हँगिंगमध्ये आहे. बघू शकताय पूर्णपणे टोटली थोडासा पर्पलिश ब्ल्यूइश कलर आहे. एक्झॅक्ट जसा तुम्हाला दिसतोय ना तोच कलर येणार आहे. इथे थोडासा डार्क ब्ल्यू कलरचा एक स्टोन पेस्ट केलेला आहे. Then again त्याला डिटेलिंग दिलेली आहे एडी स्टोनची, चांगल्या क्वालिटीचे आहेत मैत्रिणींनो. आणि बॅक साईड फिनिशिंग बघा, कुठेही त्रास होणार नाही आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे या ज्वेलरीची korean ची अतिशय लाईट वेट आहे. तुम्ही त्याची लेंथ बघा, खाली बघा मोत्याचं आणि क्रिस्टलचं डिटेलिंग दिलेलं आहे, अतिशय लेंदी आहे, खूप छान आहे, शोल्डरपर्यंत जरूर येतील. ह्याची पण प्राईस जाणार आहे 350 rupees plus shipping. Then show stopper piece आपण आज बघूया. अतिशय सुंदर, ज्याला म्हणतात ना की अतिशय हँडमेडमधलं कलेक्शन जे असतं ना मैत्रिणींनो, तुम्ही फक्त मला एक करा, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मार्केटमध्ये सर्च करा की ह्या रेटमध्ये इतकं क्वालिटीचं तुम्हाला कलेक्शन मिळतं आहे का. बघा इथे अगेन दिलेलं आहे, थोडंसं रोज फ्लॉवर आहे, त्याच्यानंतर वेगवेगळे फ्लॉवर्स इथे बनवून पेस्ट केलेले आहेत. इथे पर्लचं काम आहे, क्रिस्टलचं काम आहे, व्हाईट पर्ल आहे, गोल्डन पर्ल आहे, इथे छोटे छोटे ब्लॅक कलर बीड्स आहेत. आणि इथे एक चांगल्या क्वालिटीचा एक ओनियन पिंक कलरचा सिरोजकी क्रिस्टल आहे, त्याच्यानंतर एक एडीचा डिटेलिंग दिला आहे. आणि त्याची फ्लेक्झिबिलिटी बघा, कुठेही अडणार नाही आहे. आणि बॅक साईड फिनिशिंग हे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं. खूपच लाईट वेट आहे, तुम्ही डेली वेअर करू शकता, दिवसभर वेअर केलं तरी तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आहे. तुम्ही त्याचे साईज बघू शकता मैत्रिणींनो, असंच आपल्याकडे खूप नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ह्याची पण प्राईज अगेन जाणार आहे 350 rupees plus shipping. एका शिपिंगमध्ये तुम्ही कितीही ज्वेलरी ॲड ऑन करू शकता. होल्डिंगची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. सो प्लीज पटापट पटापट बुक करा. ज्यांना कुणाला कोणता पीस बुक करायचा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. परत एकदा दाखवते आहे, अगदी प्रीमियम पीसेस असणार आहे मैत्रिणींनो. स्क्रीनशॉट घ्या. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवर जो दिला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला पाठवून द्या. 3-3 4-4 पीसेसच लेफ्ट आहे याच्यामध्ये. हे काय ना डिझायनर पीसेस असल्यामुळे याच्यामध्ये जास्त पीस मिळत नाहीत. माझा व्हिडिओ बघून घेतल्याबद्दल धन्यवाद.